इकून दिसना आणि तिकून दिसना हे बाबूराव भाऊजी. येतं का नाही काय माहिती बाई. काय म्हणते ना, गरजेवंताला अक्कल नाही. आपण 17 वेळेस पाया पडावा आणि लोक अशी किंमत करते.
ते काय काय बालते वहिनी, काय चाललंय?
अहो भाऊजी, किती वेळची वाट बघत होते मी.
काय?
अहो भाऊजी, मी लई चिंतेत आहे आता, काय सांगा ते.
काय चिंता आहे तुला? काय चिंता झाली? खाती पिती लोळती, हा दंड पट शरीर झालंय तो तुला झालंय काय आता?
झालं म्हणजे कसं माहिती का, आता ते काय म्हणते ना, दवाखान्याची पायरी, पोलीस स्टेशनची पायरी चढू नये.
हा. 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 हा.
तुम्ही असे बसा ना भाऊजी.
नाही मला ते थोडंसं ना याच्यात बरं वाटत.
आणि
हा, तू काय तिकडे सरकलं लगेच?
नाही बसले.
हां बस बस.
पण ते कसं आहे माहिती का,
हा.
आता ते माझा नवरा माग आजार होता, ते एक कर्ज.
नवरा?
आणि आता थांबा ना, मी नीट बसा, नीट बसा ना.
काय? हा हा ते हा ऐक.
मी काय सांगते ऐका ना. आणि माझा सासरा आता लय आजारी.
हा.
हम्म.
सासरा?
हा.
आणि नवरा?
नवरा आता आहे थोडासा बरा, पण मग सासरा लय जांबी जातो का राहतो.
मग चांगलं होईल ना गेला मग त्याचं काय तुला त्याचं काय सुख दुःख आहे? सुनाय ना का हो आतापर्यंत सासऱ्याचं लय ते केलंय.
तसं नाही, माझ्या सासरा लय चांगला आहे, बापा आणि जीव लावतोय मला.
मग कोणाला तुला?
हा.
कसा?
म्हणजे बापासारखा जीव लावतो, मी त्याच्या मुलीसारखं धरतो तुम्हाला.
हां हां बर मग.
हा, मग असं काही, मग त्याच्यामुळं ना ते आता आमच्या म्हाताऱ्याला न्यायचं, खोबा मोडलाय.
बर.
मग आता दवाखान्यात न्यावं लागल.
हां.
मग तुमच्या काम होतं माझं.
काय
म्हटलं तुमची मका विकली तुम्ही, मग असतील तुमच्या तर द्या थोडेफार.
हा. छाय पाय, मी म्हणलं काय कामाला बोलवलं, मी म्हणलं दुसऱ्या कामाला बोलवलं काय?
जास्त नाही, फक्त 25-30 हजार दिले तुम्ही, काही दुसऱ्यांकडून घेईन असं तसं बा.
मग त्या मोबाईलात काय देशील मला?
हं?
बरं पैसे दिले मी तुला, त्या पैशाच्या मोबाईलात काय देशील मला तू?
हां. अहो मग माझ्या, अहो भाऊजी, मग
नाही नाही, काहीतरी दिलं तरच देईल तुला पैसे मी. तू तयार आहे का?
मी सांगते का, ऐका ना, मग माझी सोयाबीन, माझी सोयाबीन विकली का मग तुमच्याले मिटून टाकी ते.
हां मग पटकन आवर मग. मला दम नाही निघत. हा. नाही नाही, तू सोयाबीनचं नाव नको सांगू मला.
मग
पैसे देतो तुला 2 दिवसांनी, तुम्हाला काय देशील बोल. त्या मोबाईलात मला दे, नाही तर मग व्याज काय घेणार मी तो आपण. मी व्याजाने देत राहतो तुला माहिती आहे ना. मग त्या मोबाईलात मला काहीतरी दे तू.
पण मग भाऊजी तुमच्या मनात काहीतरी शिजू राहिलं असं वाटतंय मला.
म्हणजे कसं काय?
मग तुम्ही लयच वेगळ्या भावनेने बोलू राहिले असं मला नाही.
नाही का? नाही मला ना खरं तुझ्याजवळ आलं की मला दमच निघत नाही.
म्हणजे दम निघत नाही म्हणजे?
काही मग खबरच. हा तरी म्हटलं आज हिनं काल फोन केलाय,
दम काला निघत नाही?
असं पटापट बोलावं असं.
अहो भाऊजी, मला नाही येत पटपट बोलता तुमच्यासारखं. तुमचं कसं स्पीड जास्त आहे ना.
नाही मला स्पीड असं आहे तुला सांगतो, गेल्या गेल्या लगेच माणूस मानतो ना, दमच नाही काढीत, इतकं स्पीड आहे मला.
हं. ते गिरणीसारखं
हा वरून टाकलं का खालून गळत.
ते काही असू दे, तुम्ही नीट बसा ना भाऊजी.
हे काय बसेल ते काय?
असे काय बसले?
नाही नाही, इकडे.
हा ना.
हा.
हा. मग काय करते देशाल का?
करेल ना, करायचं काय करेल.
देशाल ना?
काय?
मग मी तुम्हाला बोलले ते आता
मी कवाय देईल, मला काय, मी मोकळाच राहतोय.
तुमची मका विकली ना, मग 30,000 रुपये द्या.
हा. 30?
काही मामा सासऱ्याकडून आणते.
बरं तू आण, तुला तुला सासराच वाचवायचा ना तवाला.
हां.
मग तुला सासरा वाचवशील तू, पण मला त्या 30,000च्या मोबाईलात काय देशील?
अहो मग माझी सोयाबीन विकली का ती तेव्हा पैसे आणून देईन आणि तुम्हाला एक शेळी देते ना मी अशी मोबदला.
हा. ए पळ ते शेळी नेऊ काय करू, मा बोकांडी घेऊ.
अहो
मा जीव मला जड झाला, कुठं ते शेळ्या पळत ती.
अहो बाबूराव तुम्हाला माहित आता मायाकडून काय देऊ?
तू काय द्या तू स्वतः बोल. तुला काय 30 काय 50 देतो वाटलं सर. हा.
आता ही पोत आहे बाई तेवढी.
हे पण ते काय करते सोडायला लागेल पण सोन नाना मग मोकर पडलं माग.
मग आता काय देऊ तुम्हाला? आता काय पाहिजे?
तूच विचार कर, मनाला खायचं असेल का चांगलं सांग.
आता ही देवाची गाठी आहे बाई एवढी एवढी.
का भाऊजीला काय लागत आहे म्हणून तुलाच कळायला पाहिजे का भाऊजीला काय लागत आहे म्हणून.
आता काय द्यावा गड्या भाऊजीला आता?
असं प्रत्येक आला भाऊजी जर पैसे देतोय मग त्याला त्या भाऊजीला काहीतरी फायदा झाला तरच मग आज थोडंच आहे.
हा देते ना मग भाऊजी. अहो भाऊजी देते ना मी. तुम्हाला कमी नाही म्हणले का?
नाही नाही.
तुम्हाला पार्टी देते ना मी.
नाही पार्टी नका, काय खाते रोज पार्टी खाऊ खाऊ पार हे झालं मला, आणि काय करते चावानच नाही का पार दात सळसळ करू राहिले, काय करते.
मग वर आलं का? मग बरं मग तुम्हाला काय पाहिजे तुमच्या तोंडाने सांगा.
तू तू तूच सांग मरू दे.
आता मी काय सांगू बाई?
मी काय महत्वाने सांगितलं परत तुला राग यायचा म्हणजे.
अहो भाऊजी मनात असं ठेवू नाही, कुवत बर का, असं मोकळं बोला माणसानी.
नाही नाही. नाही नाही काहीच नाही काहीच नाही बाय, तू 30 म्हणते ना मी 50 देतो, परत सुद्धा देऊ नको मला.
हं. हां
पण तुम्हाला त्या मोबाईलला दे.
असं आहे का?
हा.
बरं मी तुम्हाला करते फोन थोड्या वेळाने.
लगेच?
हां थोड्या वेळाने.
मग थोड्या वेळाने काला मग चांगल्या कामाला काला वेळ घालती.
अहो भाऊजी
आताच घेऊ उरकून आणि टपक्याना.
काय काय उरकायचंय?
हा. पैसे द्यायचे नाही का तुला?
अहो मग मी तेच म्हणते, मी थोड्या वेळात तुम्हाला कॉल करते ना, मग बोलते ना मी तुमच्याशी.
हा. हा काय?
हं. जा तुम्ही मग.
मग येऊ का तयारीत मग?
हां हां पैसे घेऊन या तुम्ही तवर.
हा. तयारी येऊ का? हा मग पैसे काढून आणतो ना.
हां हां जा तुम्ही पैसे आणायला.
हा. हा.
हं.
बरं झालं भाऊ.
ह्या मेल्याच आहे ना आता मला माज मोडावा लागन. हा याची नियत फिरली ना माझ्या हो. मला काही मी काही लहान नाही, मला कळतंय सगळं. तो बोलतोय काय, कसा पद्धतीने वागत होता, त्याचं लक्ष कसं होतं, नजर कशी होती. आता याचं आहे ना मला आहे ना, मी याच्याकडे उसने मागत होते, बुडते थोडी मागत होते. आता याच्याकडून पैसे घेते आणि याचा माजच मोडते, असा मोडते ना. आधी पहिले पैसे हातात घेते, पहिले दवाखान्याचं काम करून घेते, मग याचा माज पा कशी मोडते मी. आणले का?
आणि मग ATMच आणलं तुला. हे बाय ATM पाय.
हा का? हा ATMचा नंबर.
हा त्याच्यात 50,000 रुपये तेवढे काढून आण.
हाय हाय ले ले हो ATMचा नंबर.
हा. हा सगळं.
भाऊजी खरंच तुम्ही लय चांगले हो.
हा मग तुला माहिती आहे ना माझं काम कसं आहे.
ऐका ना भाऊजी, अं, मी काय म्हणते, मी आता पैसे काढते, पहिले दवाखान्याचं काम करून येते आणि मग मी तुम्हाला येऊन भेटते, चालेल ना?
बरं बोल ना आता, बोल ना. हां, बोल ना. हं. म्हणजे आता असं केलं का तुला?
अहो ते तिकडे अर्जंट आहे ना आपलं, काय कधी पण काही.
अरे हे मग मला काय आहे?
आपलं आपलं लेट आहे मी नाही तर.
तू पाय बरं का.
हां.
मग संध्याकाळी तू कुठं आता दवाखान्यात जाशील का?
मी आता दवाखान्यामध्ये जाते.
मी येऊ का दवाखान्यात?
नका दवाखान्यात.
अरे तिथे एखादा क्वार्टर कामा राहील ना.
दवाखान्यात नका येऊ.
हा, तिला काय होते, पेशंट जवळ झोप आपण.
ऐका. अहो भाऊजी, तिकडं लय मच्छर तुडी ते.
काय नाही, फॅन चालू राहते वरून.
मीच नाही थांबत, मी फक्त डबा घेऊन जाते आणि त्या पेशंटला काही फळं फुळं घेऊन जाते आणि पुन्हा वापस येते घरी.
हा. हा का?
हां, बरं मी जाते. ऐका ना भाऊजी.
हा, बोल ना.
तुम्ही माई वाट पाहा आता.
हा.
वाट पाहा असं, मी येते लवकर, वाट पाहत बसा तुम्ही, इथंच बसा, मी इथंच येईन तुम्हाला भेट.
फोन करू ना.
मग.
लवकर ये बरं का.
हां, आणि ये ये.
याचा पासवर्ड ना.
हां.
6162 बाय.
6162 ना?
हा हा.
बरं.
हा, 60 60 हा.
हां.
आयला बरं झालं बा, दिलं तिला पैसे. तिचा सासरा तिला नीट करायचं आहे आता. बरं झालं बा, आता आता काही टेन्शन नाही. ती म्हणा मी येते लगेच, वाट पाहत राहतो ना तिच्या सारखी मस्त आहे. आता मस्त काम होईल आम्हाला. आईला अजून काय येणार गाडची कवाची वाट पाहायला लावली मला. हं?
बाबूराव, धरा तुमचं ATM.
ते आली का? अरे बस बस बस.
नाही.
बस, काय घ्या आता.
ऐका, हे ATM घ्या.
अरे, राव दे तू आकेच.
नको नको, माझ्या का नको, संपले संपले त्याच्यातले.
का बरं? आके काढले का?
हां.
मग बरं झालं, बस.
नाही, आता मला दवाखान्याचं काम.
अगे इकडे ये.
नाही नाही, मला दवाखान्याचं काम आहे.
तेव्हा तू अशी अडपण न कर.
हा, तुम्ही तुम्ही लांब राहायचं हा.
ये बाय, ये बाय, तुला सांगितलं ना आता.
लांब राहायचं, लांब.
म्हणजे?
लांब म्हणजे लांब.
का आता काय झालं तुला?
काय झालं म्हणजे काय?
मग तो काम झालं तुला तर झाली शानी.
काम म्हणजे मी बुडते नाही घेतले तुमच्याकडून, उसने घेतले.
म्हणजे?
मी उसने पैसे घेतले. तुमची नियत फिरली, त्याला मी काय करणार? ते काय नाही, तुम्ही ना नीट राहायचं माझ्याशी, नाही तर पोलीस कंप्लेंट करून टाकेल, समजलं?
आणि हे बघ तुला.
माझी सोयाबीन निघाली का मार्केटवरून घरी आले का तुमचे पैसे.
बरं हे बघ.
आणि माझ्याकडे परत आहे ना, ह्या नजरेमध्ये बघायचं नाही हा.
हा ना.
हां.
बर.
माझं नाव काय माहिती आहे ना?
मालती हा.
हां.
बर.
नाही तर घालीन अशी कोलती ना, पुन्हा असा भडकाच घेईन.
हम्म. बर बर, तू आज मला ओळखलंच नाही.
हां. तुम्ही पण मला ओळखेल नाही बाबूराव.
मला बाबराव म्हणते त्याला ते.
हम्म.
बर, तू आता या आयडिया केली काय? बर, तू कुठेतरी सापडशील एक दिवस, सोडणार नाही तुला पण, ध्यानात ठेव.